नमस्कार, मी प्रांजली, Saaj Creationsमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला विषय आहे, मी तीन ते साडेतीन महिन्यापूर्वी माझं सात किलो वजन नक्की कसं कमी केलं आणि त्याच्यासाठी काय व्यायाम केला, कोण आहारात काय बदल केले, डाएट म्हणजे मध्ये मी नक्की काय केलं याच्याबद्दल मी थोडंसं शेअर करणार आहे. तर अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, मला सपोर्ट करा आणि आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण व्हायला आलेत. आणखीन लाईक करा, आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, कमेंट करून मला सांगा कसे वाटतात मला व्हिडिओ. तर जास्त वेळ न घेता मी सांगते. तर मी काय केलं, साधारण माझं वजन आत्तापर्यंत एक्क्याऐंशी किलो होतं, म्हणजे माझी मेजर सर्जरी झाल्यामुळं माझं वजन अचानक दहा बारा किलोनी वाढलं होतं आणि ते तसंच राहिलं. मग त्याच्यानंतर एक्क्याऐंशीच्या पुढं काही माझं वजन तसं गेलं नाही, पण सगळं वजन पोटावर वाढलं, फेसवर वगैरे वाढलं. आणि मग त्याचे फोटो मी तुम्हाला शेअर करेन, दाखवेन मी कश कसं होतं वजन तेव्हा. आणि त्याच्यानंतर एक्क्याऐंशीवरून मी माझं वजन काही खाली येत नव्हतं किंवा जास्त वर पण जात नव्हतं. मग त्याच्यानंतर मी ठरवलं मग आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. मग मी पहिले जून दोन हजार पंचवीसपासून योगा स्टार्ट केला. एक तास मी योगा करायला सुरुवात केली, योगाचे क्लासेस लावले. मग योगामध्ये एक तास योगा आणि त्याच्यानंतर मी डाएट मात्र काही करत नव्हते. म्हणजे एक महिना मी फक्त योगा करून बघितला, काय मला म्हणजे आहार आहारात बदल न करता मी फक्त योगा करून काय होतं याची मी साधारण एक ब टेस्ट करून बघितलं. मग त्याच्यानंतर एका महिन्यात वजनात काहीच फरक पडला नाही. एक्क्याऐंशीमध्ये फक्त ते एक्क्याऐंशी पॉईंट साठ, एक्क्याऐंशी पॉईंट चाळीस असा बदल होत होता, पण बाकी काही वजनात फरकच पडला नाही. मग त्याच्यानंतर म्हटलं आपल्याला मग काहीतरी आहारात बदल करायला हवे किंवा डाएट सुरू करायला हवं. तर डाएट म्हणजे नक्की काय करायचं, तर थोडा अभ्यास करायला सुरुवात केल्यानंतर मी ठरवलं की इंटरमिटंट फास्टिंग सुरू करायचं. तर इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे साधारण एक विंडो ठरलेल्या असतात, म्हणजे बारा बाराची विंडो, बारा तास खायचं, बारा तास फास्टिंग आणि त्याच्यानंतर चौदा तास फास्टिंग आणि दहा तास खायचं. मग त्याच्यानंतर सोळा आठ, मग त्याच्यानंतर अठरा चोवीस तास अशा पण असतात, पण मी काय तिथपर्यंत गेले नाही. मग मी सुरुवात बारा बारापासून केली. मग ते बारा बारा तासाचं मला सहज शक्य होतं, कारण आपले झोपेतच सात आठ तास जातात. मग मी बारा तास खायचं आणि बारा तास उपास असं सुरुवात केली. मग मला थोडंसं म्हणजे फरक वाटायला लागला, म्हणजे थोडंसं हलकं फील झालं, फ्रेशनेस यायला लागला थोडा थोडा, जास्त नाही. मग त्याच्यानंतर एक आठ दिवसांनी मला बारा बाराची सवय झाल्यानंतर मी चौदावर शिफ्ट झाले. <clears throat> चौदा तास फास्टिंग आणि आठ सॉरी दहा तास खायचं, खायची विंडो. तर मग या दरम्यान मी चौदा तासामध्ये थोडे असे बदल केले की मी यामध्ये चपाती बंद करून त्याच्याऐवजी मी भाकरी खायला लागले आणि मोस्टली मी ज्वारीचीच भाकरी खायचे आणि कधी कधी मात्र मग तांदळाची, <clears throat> नाचणीची असं मी खायले. बाजरी मी जास्त खात नाही आणि मग नाचणीची आणि तांदळाची <clears throat> sorry अशी खायला मी सुरुवात केली आणि चपाती बंद केली आणि तेलाचं प्रमाण मी कमी केलं. तेल मी पूर्ण बंद नाही केलं, मी तेलाचं प्रमाण कमी केलं. कमी केलं म्हणजे मी जेवढं घालत होते त्यात म्हणजे साधारण चार चमचे वापरत असेल तर ते दोनवर आणलं आणि नंतर दीडवर आणलं, असं मी करायला सुरुवात केली. मग पण पूर्ण बंद नाही केलं. आणि त्याच्यानंतर आहारात थोडंसं प्रोटीनचा समावेश करायला सुरुवात केली, म्हणजे घरचंच, मी बाहेरचं विकतचं आणून काही खाल्लं नाही. मग यामध्ये सुद्धा डाळी, रोजच्या आहारात एक वाटी मुगाची डाळ माझी असायचीच आणि त्याच्यानंतर कधी कडधान्य तर असायचीच, असं राजमा म्हणा, सोया चंक्स वगैरे हे असं मी सुरुवात केली. भात मी टाळायला सुरुवात केली, म्हणजे भात मी खातच नव्हते आणि पण खाल्ला तर मग त्याच्यात एखादा प्रोटीनचा सोर्स ॲड करून मी भात खायचे, म्हणजे सोया चंक्सचा पुलाव असेल, नंतर मटार भात, आपला पावटा भात, असं म्हणजे सीझनल काय असेल ते, असं मी करून सुरुवात केली. मग भात बऱ्यापैकी बंद केल्यामुळं माझा आळस खूप कमी झाला. भात खाल्लं की मला ब्लोटिंग व्हायचं आणि असं जड जड अंग वाटायचं. मग मी भाताचं प्रमाण म्हणजे जवळजवळ बंद केला, कधीतरी खायचे, ते पण दुपारचं खायचे, किंवा मग रात्री खाल्ले तर मी मुगाच्या डाळीची खिचडी खायची, ते पण थोडं प्रमाण कमी, अगदी फुल पोट भरून असं नाही. ते झालं. त्याच्यानंतर हे प्रोटीनचा समावेश झाला आपला. मग त्याच्यानंतर मला एक ते चौदा आणि दहाची विंडो मला परफेक्ट सूट झाली. मग त्याच्यात मला इतके छान रिझल्ट दिसायला लागले, म्हणजे डे बाय डे माझं, मी रोज सकाळी उठलं की वजन चेक करायचे आणि सकाळी उठून वॉशरूमला जाऊन आल्यानंतर पहिलं माझं रोजचं काम वजन चेक करायचं आणि ते जवळजवळ रोज कमी होताना मला दिसायचं रोज. मग मला ते एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. आणि इथेच माझी चूक झाली. ती काय चूक झाली मी तुम्हाला सांगते. तर सगळं छान चाललं होतं, म्हणजे माझं रुटीन साधारण असं असायचं, मी साडेपाचला उठायचे, म्हणजे अजूनही उठते, साडेपाचला उठून घरच्यांसाठी टिफिन बनवायचे आणि ते करत करत टिफिन बनवत बनवत मी जिरा वॉटर प्यायचे. मी आधी म्हणजे ओव्याचं पाणी घेऊन बघितलं, सगळं बडीशेपेचं पाणी घेऊन बघितलं, आपले काय मेथी दाण्याचं घेऊन बघितलं, कधी एकत्र सगळं घेऊन बघितलं, पण मला बऱ्यापैकी फरक पडला तो फक्त जिरा पाणीचा. म्हणजे जिरे पाण्यात उकळून थोडंसं कलर चेंज झाला की ते कोमट झाल्यावर नंतर मी प्यायचे, त्यानं माझं ब्लोटिंग खूप कमी झालं. मला ब्लोटिंगचा त्रास होता, मग ते जिरा पा जिरा वॉटरमुळे मला ब्लोटिंगचा त्रास बऱ्यापैकी माझा कमी झाला. मग त्याच्यानंतर मी कधी ते झालं ते प्यायचे आणि त्याच्यानंतर साधारण एक माझा टिफिन वगैरे बनवून झाला, सगळं झालं की एक तास योगा असायचा. मग योगा झाल्यानंतर मी लगेच ब्रेकफास्ट करायचे. त्याच्यात काही उपमा असेल, पोहे असतील, अशी गोड फक्त मी काही खात नव्हते. साखर बंद केलेली मी. आणि त्याच्यानंतर पण खायचे ते एक डिश, म्हणजे जेवढं वाढून सुरुवातीला घेईल तेवढंच, चांगलं झालं आहे म्हणून अजून किंवा असं जास्त मी खात नव्हते. ओव्हर इटिंग मी बंद केलं होतं. मग ते खाल्लं. मग त्याच्यानंतर ते झालं की दुपारी साधारण साडेबारा ते एकच्या दरम्यान मी जेवण, जेवणामध्ये एक भाकरी, चपाती मी बंद केलेली, भाकरी, एक वाटी डाळ जे काय असेल ते, थोडंसं काकडी गाजर काय असेल ते सॅलेड आणि हे आपली भाजी, भाजी बऱ्यापैकी भरपूर जे काय असेल ते. <clears throat> याच्यात पण तेलाचं प्रमाण कमी. आणि डाळमध्ये मी फक्त डाळीमध्ये मी फक्त एक थो अर्धा चमचा तूप घालायचे, मुगाची डाळ, थोडीशी पातळ अशी डाळ ते खायचे. असं माझं मी साधारण करायचं. मग कधी नाचणीची भाकरी, कधी तांदळाची, कधी ज्वारीची, मोस्टली ज्वारीची असायची. मग ते झालं की त्याच्यानंतर जे जेवायच्या आधी अर्धा तास पाणी प्यायचं, जेवताना पाणी नाही प्यायचं, जेवल्यानंतर अर्धा तास प्यायचं. पण <coughs> यात नं यात मी एक सवय लावून घेतलेली की सकाळी योगा असायचाच तासभर आणि त्याच्यानंतर दुपारी लंच झालं, जेवण झालं दुपारचं की त्याच्यानंतर मी अर्धा तास घरातल्या घरातच चालायचे. अगदी साधारण म्हणजे मी असं ठरवलं की दोन ता दोन हजार पावलं चालायची. मग यामध्ये मला असं ठराविक म्हणजे फास्ट पण नाही चालायचं आणि अति स्लो पण नाही चालायचं. असं असं चालताना मला साधारण दोन हजार पावलं चालायला अर्धा तास लागायचा. पण मी ते hall to bedroom, bedroom to hall असं चालायचे. दोन हजार पावलंच कधी जास्त पण व्हायचे, कधी थोडीशी कमी, पण साधारण अर्धा तास चालायचं असं मी ठरवलेलं. मग ते चालायचे मी. पण मग दुपारची थो दुपारी थोडंसं आराम करायचं, एक छोटंसं वामकुक्षी म्हणा असं मी घ्यायचे, छो थोडीशी झोप काढायची पण जास्त नाही, लोळत पडायचं नाही. मग त्यानंतर स दुपारी कधीतरी मला वाटलं तर एक चार पाच वाजता गुळाचा चहा, पण रोज नाही, कधीतरी मला वाटलं थोडासा आपण घ्यावा कधी वगैरे तर मी गुळाचा चहा, तो पण थोडासा, थोडी क्वांटिटीमध्ये मी घेत होते. आणि ते झालं की जेवण मी साधारण सहा ते साडेसहाच्या मध्ये करत होते. मग यातसुद्धा मी भात नाही, मग कधीतरी भाकरी, कधीतरी नुसताच राजमा उकडून त्याच्यात कांदा टोमॅटो घालून लेट्यूस वगैरे असं काय असेल ते, कधी ओट्सची इडली असेल, कधी सोया चंक्सचा चिला, बेसन चिला, असं अदलून बदलून मी खात होते. पण हे सगळं छान चाललेलं माझं. मग ह्याच्यात मला खूप चांगला फरक दिसत होता. माझं फेसवरचं म्हणजे माझ्या चेहऱ्यावर तेज पण यायला लागलेलं आणि फेसवरचं एक्स्ट्रा जे सूज वगैरे होती ते कमी झालेली. आणि योगामुळे पण मला चांगलं म्हणजे माझं मन पण शांत झालेलं. <clears throat> असा सगळा एकंदर सगळा फरक जाणवत होता, सगळं चाललेलं होतं छान. आणि इथेच थोडीशी माझी एक्साइटमेंट वाढली. म्हणजे मला असं झालं की इतके छान फरक दिसायला लागलेत. असं करत करत म्हणजे मी चौऱ्याहत्तरपर्यंत आले, साधारण दोन अडीच महिन्यात असेल मी चौऱ्याहत्तरपर्यंत आले. मग चौऱ्याहत्तरपर्यंत आल्यानंतर असा रोजचा फरक बघितल्यानंतर मी इतकी ओव्हर एक्साइट झाली, इतकी की एवढा छान फरक पडतोय, तर मग मी चौदा दहावरून सोळा सोळा आठवर शिफ्ट का नाही हो व्हायचं असं मला वाटायला लागलं. खरं तर हे मला सूट झालेलं, मी इथंच थांबायला हवं होतं, पण मी अतिउत्साहात ओव्हर एक्सायटिंगमध्ये मी सोळा आठवर शिफ्ट झाले. म्हणजे आणि मी इतक्या घाईनं शिफ्ट झाले की मी फारसा न विचार करता, आणि आणखीन मी आहार म्हणजे मला जेवढं मी खात होते पोट भरत होतं, सगळं व्यवस्थित चाललेलं, पण मी अतिउत्साहात खात होते त्याच्यात त्याचं पण प्रमाण आणखीन कमी केलं, अजून स्वतःला मोटिवेट करायला करायच्या नादाने वगैरे. आणि हे करून मी एक तास योगा करून सुद्धा वर आणखीन मी दहा हजार पावलं चालायचा प्रयत्न करायला लागले की आणखीन मला लवकर वजन कमी करायचं आणखीन. खरं तर कुठल्याही गोष्टीला व्यवस्थित वेळ द्यायला लागतो, इथं एक्साइटमेंट चालत नाही, अतिउत्साहीपणा चालत नाही, थोडा पेशन्स लागतो, सगळं ते नॅचरल पद्धतीनं होऊ द्यायला लागतं. पण माझा उत्साह थोडा मला नडला. आधी मी लंचनंतर दोन हजार पावलं चालायचेच आणि संध्याकाळी जेवणानंतर पण दोन हजार पावलं चालायचेच, पण ते फार फा फास्ट नाही, थोडं स्लोमध्ये असं, म्हणजे शतापावली म्हणा म्हणजे असं. पण असं माझं रुटीन होतं आणि मला ते सूट झालेलं, सगळं व्यवस्थित चाललेलं. पण ते माझं नडलं. मग मी लगेच सोळा आठवर शिफ्ट झाले आणि दहा हजार पावलं चालायचा पण प्रयत्न केला. तर हे मला इतका थकवा यायला लागला इतका, आणि माझी इम्युनिटी हळूहळू कमी झाली. आणि एवढं इतकी माझी इम्युनिटी कमी झाली की मला व्हायरल इन्फेक्शन व्हायला सुरुवात झाली. मग मी आजारी पडले. त्यानंतर माझं व्यायाम बंद पडला, माझा आजारी पडल्यामुळे व्यायाम बंद पडला. डाएटमध्ये सुद्धा डॉक्टरांनी सांगितलं फार काळ उपाशी जास्त वेळ राहू नका, हे झालं. मग इथं माझं दोन्ही बंद पडलं. मग मी योगानंतर सुरू केला मला बरं वाटल्यानंतर, पण ते थोडंसं म्हणजे रुटीन माझं मोडलं थोडक्यात. म्हणजे चांगलं सगळं चाललेलं, अतिउत्साहामुळे माझं रुटीन मोडलं. मग व्हायरल इन्फेक्शनमुळं माझं बरेचदा मी सारखी सारखी आजारी आजारी पडायला लागले आणि ते इम्युनिटी कमी असल्यामुळं आजार तो जास्त लांबायला लागला. म्हणजे आता आत्ताच माझं मी ठरवलेलं हंड्रेड डेचं चॅलेंज घेतलेलं, मी त्यावर एक व्हिडिओ पण बनवला होता की मी आता परत सगळं सुरू करणार वगैरे, ते सगळं केलं, त्याप्रमाणे मी सुरू पण केलेलं आणि मला परत घशाला इन्फेक्शन झालं. मग ते एवढं इतकं वाढलं की महिनाभर जवळजवळ मला अँटीबायोटिक घ्यायला लागल्या, ते कमीच येत नव्हतं. मग ते झालं. मग या दरम्यान म्हणजे बरंच मी डिमोटिवेट झालेले थोडक्यात. मी एवढं केलं, इतके छान मला रिझल्ट यायला लागले, म्हणजे थोड्या चुकीमुळे असं झालं वगैरे असं वाटायला लागलं. पण त्याच्यानंतर जेव्हा मी परत वजन केलं आत्ता काही दिवसांपूर्वी, तर माझं वजन फक्त पंच्याहत्तर किलो झालेलं होतं. म्हणजे या वजनात माझ्या वाढ झाली ना, चौऱ्याहत्तरचं फक्त पंच्याहत्तर झालेलं होतं वजन. मी तुम्हाला इथे दाखवते तो पण व्हिडिओ, पंच्याहत्तर. मग मला त्याचं एवढं अप्रूप वाटलं की म्हणजे माझं आता जवळजवळ त्या गोष्टीला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तीन तीन चार महिने झाले माझा आता डाएट नाही आहे किंवा योगा पण नाही आहे. योगा एक महिना झाला मी माझा बंद पडला आहे, तो पण आता मी परत चालू करणार आहे. म्हणजे काहीच माझा व्यायाम नाही, काहीच नाही, पण माझं अजून वजन पंच्याहत्तरच आहे, म्हणजे वजन वाढलं नाही. मग याच्यावरून मला एक गोष्ट कळली की मी जे करत होते, मी जे रुटीन फॉलो करत होते ते मला परफेक्ट सूट झालं आणि त्यामुळं माझं हे मी त्याच्यानंतर सगळं खाऊनसुद्धा किंवा व्यायाम न करूनसुद्धा वजनात माझ्या अजिबात एक किलो फक्त वाढलं आहे, माझं चौऱ्याहत्तरचं पंच्याहत्तर झाले, म्हणजे वजन अजिबात वाढलं नाही. म्हणजे हे किती छान आहे. म्हणजे आपण जे करतो, म्हणजे मी कुठलंही फॅन्सी डाएट केलं नाही काही, म्हणजे फक्त थोडीशी शरीराला मी शिक्षा दिली अतिउत्साहाच्या भरात, पण माझा शरीरावर काही फारसा परिणाम झाला नाही आणि माझं वजन वाढलं नाही, याचा मला इतका आनंद झाला. याच्यामुळे मला मोटिवेशन परत मिळालं आणि मग आता मी परत ती जर्नी सुरू करणार आहे. आता माझी तब्येत एकदम छान आहे आणि मी परत मग ते मी मी जे काय करणार आहे ते सगळं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला हे आवडेल का ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि योगा पण मी आता स्टार्ट करतेच आहे, त्याचंही रुटीन शेअर करेन, मी काय खाते वेट लॉसमध्ये कसं आहे. हां, आणि मी साखर पूर्ण बंद केली, त्याच्यानंतर तेलाचं प्रमाण कमी केलं आणि आणि काय केलं, तेलाचं प्रमाण कमी, साखर कमी, हां, बाहेरचं जंक फूड मी पूर्णपणे टाळलं आणि चहा बंद केला मी. म्हणजे चहा फक्त मी हां मी गुळाचा पित होते, कधी कधी पित होते, त्यावेळेला थंडीचे दिवस होते त्यामुळे मला प्यावासा वाटायचा, पण रोज नाही, कधीतरी. आणि पिला तर सकाळचा नाही, संध्याकाळचा तेवढाच. बाकी मी काय चिटिंग नाही केलं, मी फारसं कधी कधी केलं असेल एक थोडा थोडा, पण इच्छाच होत नाही. पण एकदा आपल्याला रिझल्ट दिसायला लागला, वजन कमी होतं दिसलं की आपली इच्छाच होत नाही चिटिंगची. कधी गोड खावंसं वाटलं नाही मला, कधी बाहेरचं खावंसं वाटलं नाही. आणि मी घरचंच आणि घरातलंच खाऊन, रोजच्या आहारात आपण जे खातो तेच खाऊन फक्त त्या थोडंसं प्रमाण मी कमी केलं. बाकी फार मी काही फॅन्सी डाएट काही काही केलं नाही वेगळं, घरातलंच खाऊन मी माझं हे वजन कमी केलं. आणि आता मला अजून दहा किलो वजन कमी करायचं आहे आणि ते पण मी तुमच्या समोरच करणार आहे, तुम्हाला साक्षी ठेवून. तर या जर्नी तुम्हाला पण सामील व्हायचं असेल तर तुम्ही पण होऊ शकता माझ्यासोबत. तर मी रोजचं मी जे काय करणार आहे ते आता मी परत टाकायला सुरुवात करणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.